या उन्हाळ्यात तुम्ही काकडीची कोशिंबीर, सलाड खूप खाल्लं असेल, पण काकडीचं थालीपीठ खाल्लं का?
काकडीचं थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराच्या काकड्या घेतल्या आहेत. आता ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे, पण त्यापूर्वी काकडी थोडी कापून त्याची चव बघा, कारण बऱ्याच वेळा काकडी कडू असते. काकडीचं साल काढायची गरज नाही. काकडी जर खूपच जून असेल तरच साल काढा. काकडी किसताना काकडी जाड किसणीने किसायची, बारीक किसणीने किसली तर काकडीला जास्त पाणी सुटेल, त्यामुळं काकडी जाडसर किसून घ्यायची. आता एका बाउलमध्ये काकडीचा किस घेतला, त्यामध्ये अर्धा कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन घातलं. त्यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 बारीक चिरलेला कांदा, किसलेला आलं 1 चमचा, मूठभर कोथिंबीर घातली. मसाल्यांमध्ये छोटा अर्धा चमचा हळद, छोटा 1 चमचा जिरा पावडर आणि मीठ घातलं. इथे मी गरम मसाला किंवा बाकीचे कोणतेच मसाले वापरले नाहीत. कमीत कमी मसाल्यामध्ये आपण हे थालीपीठ बनवणार आहोत. पीठ, मसाले आणि काकडीचा किस सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. काकडीला जे पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ मळायचं आहे. जर समजा ह्यामध्ये काकडीचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं आणि पीठ पातळ झालं तर तुम्ही त्यामध्ये थोडं बेसन घालून पीठ घट्ट करू शकता. आता एक स्वच्छ कापड ओलं करून घेतलं.
आता ओल्या कापडावर मध्यम आकाराचं थालीपीठ थापून घेणार आहे. हाताला पाणी लावून हळूवार थालीपीठ थापायचं आहे. थालीपीठ खूप जाड किंवा पातळ थापायचं नाही. थालीपीठ थापून झालं की गरम तव्यावर थोडं तेल सोडून थालीपीठ टाकायचं आहे. आता थालीपीठ वरून 1 चमचा तेल सोडून 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. यावेळी गॅस मध्यम हवा. 2 मिनिटांनी झाकण काढून परतून घ्यायचं आहे.
आता हे थालीपीठ आपलं सर्व बाजूनी छान भाजून झालं आहे.
3 काकडी आणि 1.25 वाटी पीठ या एवढ्या मिश्रणामध्ये मध्यम आकारांचे 6 थालीपीठ तयार होतात. जर जास्त प्रमाणात थालीपीठ बनवायचे असतील तर एकदम पीठ मळून घेऊ नका. एका वेळी फक्त 4 ते 5 थालीपीठ बनतील एवढंच पीठ मळा,
कारण काकडीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे शेवटचं थालीपीठ करेपर्यंत ते खूप पातळ होत जाईल.
हे थालीपीठ दही किंवा लोण्याबरोबर खूप छान लागतं.
अशी खमंग काकडीची थालीपीठं एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
हे थालीपीठ तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.